नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकाची एकंदरीत खत फवारणी व्यवस्थापन पाहता मित्रांनो, आता आपण तिसरी फवारणी झाली आहे आणि आता आपण चौथ्या फवारणीचे नियोजन करत आहोत. तर मित्रांनो, कापूस पिकाची चौथी फवारणी करताना आपली यामध्ये कोणती कीटकनाशके वापरायची आहेत, कोणती औषधे वापरायची आहेत, त्याप्रमाणे चौथी फवारणी कधी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो कापूस पिकाच्या चौथ्या फवारणीविषयी माहिती. मित्रांनो, आपलं कापूस ज्यावेळेस एक 70 ते 80 दिवसाचा झाला असेल तर अशा वेळेस आपल्या यामध्ये चौथी फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, कापूस पिकाला पात्यांची संख्या ही 70 ते 80%, 70%पर्यंत पाते लागले असतात तर अशा वेळेस आपल्याला चौथी फवारणी घ्यायची आहे. चौथी फवारणी घेताना मित्रांनो कीटकनाशकाचा विचार केला तर आपल्या यामध्ये मिक्स कीटकनाशक घ्यायचे आहे. दोन कीटकनाशकांचा आपलं कंबाईन घ्यायचे आहे, जेणेकरून चांगला रिझल्ट मिळेल. तुडतुडे, मावा, त्याचप्रमाणे पांढरी माशी, थ्रिप्स, रसशोषक कीड, तर यांच्या सर्वांच्या बंदोबस्तासाठी मित्रांनो आपल्याला टक्करमध्ये कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो यामध्ये आपल्याला रसशोषक किडीचा नायनाट करायचा आहे. त्याचप्रमाणे जी काही बोंडाळीची समस्या असते तर या बोंडाळीच्या समस्येसाठी सुद्धा औषध पाहायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो जे काही कापूस पिकाची पातेगळ होत असते तर या पातेगळसाठी सुद्धा आपल्याला यामध्ये औषध घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जे काही कापूस पिकाची अतिरिक्त वाढ होऊन पातेगळतात, त्याचप्रमाणे जास्त अतिरिक्त वाढ झाल्यामुळे आपले जे काही बोंडाची संख्या कमी लागते, त्यामुळे पिकाची मापात वाढ व्हावी, योग्य योग्य वाढ होण्यासाठी सुद्धा आपल्या यामध्ये औषध पाहायचं आहे. तर मित्रांनो पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कीटकनाशकाचा विचार केला तर जे काही कंबाईन टक्कर कीटकनाशक पाहणार आहोत तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला जे काही आदामा कंपनीचं tapuz आहे तर हे सुद्धा खूप छान असं रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे. यामुळे तुडतुडे, मावा, त्याचप्रमाणे संपूर्ण रसशोषक कीड यांचा नायनाट होतो. त्याचप्रमाणे कीटकनाशक आणि अळीनाशक या दोन्हीचं सुद्धा हे कार्य करते. मित्रांनो, खूप छान असा रिझल्ट या कीटकनाशकाचा आहे. शेतकऱ्यांसुद्धा अनुभव छान आहे. त्यामुळे tapuz हे औषध या चौथ्या फवारणीसाठी तुम्ही घेऊ शकता. यासोबत मित्रांनो जे काही महाराष्ट्रामध्ये बोंडाळीची समस्या या दिवसामध्ये निर्माण होत असते, जे ऑगस्टच्या एंडिंगला कापूस पिकावरती बोंडाळीची समस्या आपल्याला जाणून येते. गुलाबी बोंडाळी आपल्या कापूस पिकाच्या बोंडामध्ये दिसून येते. त्यामुळे कापूस किडला जातो आणि याचं वजन घटलं जातं. निश्चित यामुळे आपला तोटा होतो. तर या जे काही बोंडाळी आहे तर याचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी आपल्याला एक अळीनाशक घ्यायचं आहे आणि ते म्हणजे जे काही profex super आहे तर या profex सुपरचा अळीनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये समावेश करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जे काही कीटकनाशक घेणार आहे tapuz, तर या tapuz कीटकनाशकाचे आपलं प्रमाण घ्यायचं आहे ते म्हणजे जे काही 25 ग्रॅम प्रतिपंप आपल्या यामध्ये समावेश करायचा आहे. त्याचप्रमाणे जे काही तुम्ही अळीनाशक म्हणून profex सुपरचा वापर करणार आहात तर या profex सुपरचा आपल्याला 30 मिली प्रतिपंप म्हणून वापर करायचा आहे या चौथ्या फवारणीसाठी. तर मित्रांनो या पहिल्या जे काही पहिले तुम्हाला सांगणार आहे यामध्ये कीटकनाशक झालं, अळीनाशक झालं. आता मित्रांनो आपल्याला जे काही पातेगळची समस्या होत असते मित्रांनो, या दिवसामध्ये पातेगळ होण्यास सुरुवात झाली असते. अतिरिक्त पाऊस झाला तरी पण पाते गळतात. त्याचप्रमाणे पावसाचा जर खंड पडला असेल, जमीन भेगाडली गेली असेल तरीसुद्धा पातेगळ होत असते. तर मित्रांनो ही लक्षणे आहेत बोरॉन कमी पडल्याची. मित्रांनो जे काही अन्नद्रव्य आहे बोरॉन, तर याच्या कमतरतेमुळे सुद्धा पिकामध्ये पातेगळ होणं, पात्यांची संख्या कमी लागणं ही सुद्धा समस्या निर्माण होत असते. त्यामुळे मित्रांनो, पात्यांची संख्या वाढण्यासाठी, त्याचप्रमाणे जे काही पातेगळ होत असतात, तर ही पातेगळ थांबण्यासाठी आपल्याला बोरॉनचा अवश्य वापर करायचा आहे. या चौथ्या फवारणीसाठी मित्रांनो, बोरॉन प्रतिपंप आपल्याला 30 ग्रॅम प्रतिपंप बोरॉन घ्यायचा आहे. तर यासाठी याचा सुद्धा या चौथ्या फवारणीमध्ये समावेश करा. कीटकनाशक, अळीनाशक, त्याचप्रमाणे बोरॉन. आणि मित्रांनो, यासोबत जर तुम्हाला अजून जर पातीस फुलांची समस्या असेल तर या जास्त लागण्यासाठी आपल्याला जे काही 05234 हे सुद्धा यामध्ये आपल्याला समावेश करायचा आहे. जे काही बोंडे आहेत तर यांची जाडी होण्यासाठी, कापसाचे बोंडे टपोरे होण्यासाठी याचा आपल्याला यामध्ये अवश्य वापर करायचा आहे. याचा वापर करताना आपल्याला 052चा वापर करताना आपल्याला जे काही 70 ते 80 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला पहिली किट सांगितली आहे, tapuz घेऊ शकता, यासोबत profex super plus boron आणि 05234 यांचा समावेश करायचा आहे. यामुळे चांगला आपल्याला फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुमची पातेगळ समस्या असेल, त्याचप्रमाणे जे काही बोंड आहे ते सड होत असतील, तर अशा वेळेस तुम्ही 052 ऐवजी तुम्ही जे एक बुरशीनाशक घेऊ शकता. कुठल्याही दर्जाचं साप असेल, साप बुरशीनाशक, त्याचप्रमाणे अँट्राकॉल आहे, त्याचप्रमाणे जे काही कुठल्याही चांगल्या दर्जाचं तुम्ही एक यामध्ये आपल्याला बुरशीनाशक घेऊ शकता, जेणेकरून कापसाचे बोंडे सड होत असेल तर. त्यानंतर मित्रांनो, दुसरं किट आहे ती म्हणजे स्वस्तातली फवारणी पाहिजे असेल तर अशा वेळी अशा शेतकऱ्यांना या दुसऱ्या किटचा वापर अवश्य करावा. यामध्ये मित्रांनो, आपल्याला दोन कॉम्बिनेशन वापरायचं आहेत कीटकनाशकांचा. यामध्ये पहिलं कीटकनाशक आहे ते म्हणजे लान्सर गोल्ड. मित्रांनो, लान्सर गोल्डचा जबरदस्त रिझल्ट आहे. जे काही तुडतुडे, मावा, थ्रिप्स आहेत, जे रसशोषक कीड झाडावर उडत असतात, तर यांचा संपूर्ण नायनाट खात्मा या लान्सर गोल्डमुळे होतो आणि जास्त महागडे पण नाही. त्यानंतर मित्रांनो, यासोबत आपल्याला profex super घ्यायचा आहे. profex सुपरचा जर वापर करणार असाल तर 30 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या दोन्हीची टक्कर केल्यामुळे निश्चित रसशोषक कीड प्लस तुमची जी काही बोंडाळी समस्या आहे ती सुद्धा नायनाट होणार आहे. यासोबत मित्रांनो, तुमची जर कपाशीची अतिरिक्त वाढ होत असेल तर मित्रांनो, chamtkar याचासुद्धा आपल्याला PGRचा तुम्ही वापर करू शकता. ज्या शेतकऱ्यांची अतिरिक्त कपाशीची वाढ होत चालली आहे, खांद्यापेक्षा डोक्यापेक्षा जास्त कपाशी वाढ होत असेल तर अशा वेळेस या चमत्कारचा वापर यामध्ये अवश्य करावा. जर तुमची कपाशी खूप छोटी असेल, जास्त वाढ नसेल तर बिलकुल या चमत्कारचा तुम्ही औषधाचा वापर करू नका. ज्या शेतकऱ्यांची अतिरिक्त वाढत होत आहे कपाशी त्यांनीच अवश्य वापर करावा. याचं प्रमाण चौथ्या फवारणीसाठी मित्रांनो, जे काही chamtkar आहे तर याचं प्रमाण तुम्हाला घेता वेळेस 15 ml.
घ्यायचा आहे चमत्काराचा. जास्त घेऊ नका आणि कमी पण घेऊ नका. जास्त प्रमाणात औषधाचा बिलकुल वापर करायचा नाही. 15 किंवा या mlमध्ये तुम्ही घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तिन्हीचा तुम्ही कंबाईन करू शकता. प्लस यासोबत मित्रांनो, जर बोंड सडची समस्या असेल, बोंडे सडत असतील, पाते सडत असेल, तर मित्रांनो यासोबत तुम्ही चमत्कारऐवजी मग तुम्ही कुठल्या एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक घेऊ शकता. आणि जर तुमच्या पिकाची वाढ बिलकुल नसेल तर मित्रांनो चमत्कारऐवजी तुम्ही कुठल्याही चांगल्या दर्जाचं एखादं टॉनिक घेऊ शकता. यामध्ये ॲम्बिशन आहे, Tata bahar आहे, त्याचप्रमाणे चांगल्या दर्जाचं कुठलं एक टॉनिक तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या सर्वांची कंबाईन एकत्र फवारणी करायची आहे. ज्या शेतकऱ्यांची अतिरिक्त वाढ होत आहे कपाशी, त्यांनी चमत्काराचा वापर करावा. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची अजूनही म्हणावशी कपाशीची वाढ नाही, तर अशा मित्रांनो एक कीटकनाशक घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक, या सर्वांची मिक्स करून ते प्लस यामध्ये बोरॉन टाकायचं आहे मित्रांनो आणि याची फवारणी घ्यायची आहे. जबरदस्त फुटवा फुटेल, कपाशी चांगली वाढ होईल, पाते फुलांची सुद्धा समस्या नाहीशी होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही सांगितलं आहे. ज्यांची कपाशीची अतिरिक्त वाढ होत आहे त्यांसाठी सुद्धा औषध सांगितलं आहे आणि ज्यांची अजूनही वाढीची समस्या आहे, कापूस पिकाची चांगली वाढ होत नाही, तर अशांसाठी सुद्धा एक कंबाईन सांगितलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मित्रांनो कापूस पिकाची एकंदरीत आपण संपूर्ण शेड्यूल यामध्ये दिला आहे, त्याचीसुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहू शकता. त्याचप्रमाणे दिलेले आहे यावरती सुद्धा व्हिडिओ बनवले आहे, तीच अवश्य चॅनलला भेट द्या, त्यामधील व्हिडिओ अवश्य पहा मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण इतर पिकाविषयी सुद्धा माहिती देत असतो. तूर असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याचप्रमाणे कांदे असतील, या सर्व पिकांची एकंदरीत आपण सुरुवाती लागवडीपासून ते पिकांच्या शेवटपर्यंत आपण पाणी व्यवस्थापन, खते व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन या सर्वांची माहिती आपण चॅनलवर देत असतो. त्यामुळे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.